सोशल मीडियावर खरं तर दररोज नवनवीन ट्रेंड पाहायला मिळत असतात. त्यातच आजकाल सर्वांना भुरळ पडली आहे ती स्वतःला कार्टून बनवण्याचा घिबली स्टाईल ट्रेंडची. जगभरातल्या लाखो सोशल मीडिया युजर्सनी स्वतःचे फोटो, मीम्स त्याचबरोबर सिनेमांमधले सीन्सही अशा प्रकारे घिबली स्टाईल फोटोजमध्ये रूपांतर करून पाहिले. खरं तर Ghibli स्टुडिओ हे ॲनिमेशनच्या क्षेत्रातलं आपल्या दोन सिनेमांना ऑस्कर मिळवणारं एक खूप मोठं नाव आहे. ओपन ए आयने Ghibli image conversion feature launch केल्यानंतर त्याला इतकी पसंती मिळाली की ओपन ए आयचे जी पी यूज सतत प्रोसेसिंग करून वितळायला लागल्याचं सॅम ऑल्टमन यांनी ट्विटर अर्थात एक्सवरून सांगितलं होतं. सुरुवातीला पैसे देऊन वापरता येणारे हे फीचर आता ओपन ए आयचं फ्री व्हर्जन वापरणाऱ्यांसाठीही खुलं करण्यात आलंय.
हायाओ मियाझाकी यांनी स्थापन केलेल्या Ghibli स्टुडिओ नावाचं जे स्टुडिओमुळं आज जे काही ट्रेंड सुरू आहेत, तर याचा ट्रेंडचा अगदी सिनेस्टार किंवा सामान्य लोकांपासून सगळ्यांना ह्या नवीन ट्रेंडची भुरळ घातलेली आहे. या याच्यामध्ये होतं काय की तुमचे नॉर्मल इमेजेस आहेत, जे फोटोग्राफ्स आहेत, त्या फोटोग्राफ्सचं एका जापनीज जे ॲनिमेटेड व्हिडिओज किंवा पिक्चर्स आहेत त्याच्यामध्ये कन्व्हर्जन केलं जातं. तर हा सध्या लेटेस्ट ट्रेंड आहे आणि या ट्रेंडचा फायदा असा झालेला आहे की गेल्या फक्त आठवड्याभरामध्ये चॅट जी पी टीचे पंधरा लाख नवीन युजर्स, म्हणजे प्रत्येक आठवड्याला नवीन पंधरा लाख युजर्स त्याच्यावरती रजिस्टर होत आहेत. आणखी दुसरी बाजू अशी आहे की ह्या स्टुडिओचं म्हणजे आजची मार्केट व्हॅल्यू तीनशे बिल मिलियन डॉलर आहे.
मात्र या ट्रेंडमधली मजा मस्ती थोडीशी बाजूला ठेवली तर घिबलीसारखे ए आय आपल्यासाठी धोकादायकच जास्त ठरू शकतात अशी शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. कारण असे टूल्स वापरताना आपल्या फोटोसह डेटा वापरण्याची परवानगी न कळत आपण त्या कंपनीला देत असतो, असंही ए I expert Kabir Kharade यांनी सांगितलंय.
पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये दोन तोटे आहेत. जेव्हा आपण हे इमेजेस अपलोड करतो, ते अपलोड करताना आपल्याकडून एक प्रायव्हसी किंवा प्रायव्हसी रिलेटेड जे चेकबॉक्सेस असतात, ओके, त्या नकळतपणे आपल्याकडून टिक करून करून घेतले जातात, जेणेकरून आपण याच्यावरती अपलोड करत असणाऱ्या इमेजेसला आपण त्यांना इनडिरेक्टली वापरायला परवानगी देतोय. ओके, तर त्याचा भविष्यात वापर कशासाठी केला जाऊ शकतो, तर त्याचे दोन तोटे आहेत. पहिला तोटा असा आहे की आपण अपलोड केलेल्या इमेजेसचे कदाचित समजा हा डेटा उद्या लीक झाला, कारण लीक झाला तर कदाचित त्या फोटोचा वापर करून तुमचे नवीन फेक अकाउंट ओपन केले जाऊ शकतात. आणि दुसरा तोटा असा आहे की जे डीप फेक नावासारखे जे काही तोटे आहेत, म्हणजे डीप फेकमुळे काय होतं की एखाद्या व्यक्तीचा चेहरा दुसऱ्या इमेजेसना आपण कव्हर करून त्याच्यावर त्याचा मिसयूज केला जाऊ शकतो.
मग अशा ए आयचा वापर करायचा नाही का? आणि जर आपण ए आय टूल्सचा वापर केला तर खरंच आपल्याला धोका निर्माण होतो का?
मग सुरक्षिततेसाठी नेमकं काय करावं, असे प्रश्नही वापरकर्त्यांकडून विचारले जाऊ लागलेत. याचंच उत्तर देताना आपण अशा टूल्सचा शक्य तितका कमी वापर केला पाहिजे असा सल्लाही कबीर यांनी दिला.
जर टाळायचं असेल तर काय केलं पाहिजे? आपण जेव्हा इमेजेस अपलोड करतो, आपले फोटोग्राफ अपलोड करतो, शक्यतो कुठल्याही प्रकारचे प्रायव्हेट फोटोग्राफ अपलोड केले जाऊ नयेत. दुसरी गोष्ट अशी आहे की ते अपलोड करताना ते फक्त आपल्याशी संबंधित किंवा आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढ्या लोकांशी फक्त शेअर होतील याची आपण ती काळजी घेतली पाहिजे, तरच आपल्याला जे त्याचे जे तोटे बघायला मिळणार आहेत त्या तोट्यापासून आपण वाचू शकतो.
त्यामुळंच एकंदरीत सध्या सुरू असणाऱ्या सायबर हल्ल्यांपासून वाचण्यासाठी तसेच आपली वैयक्तिक माहिती हॅकर्सपर्यंत न पोहोचू देण्यासाठी अशा टूल्सपासून शक्य तितकं लांब राहिलेलंच बरं. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.